तर मंडळी जय शिवराय सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आता आपण आलो आहे रेडियम लावायला. गाडीचा नंबर वगैरे पण आला आहे. तर पुढे नाव पण टाकायचं आपल्याला, श्री स्वयंभू प्रसन्न, मागे नंबर टाकायचे आणि आपले चॅनलचं पण नाव टाकायचं. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आपण इथे डोंबिवलीमध्ये आलो आहे, मानपाडा रोडला जे आपले आहे दर्शन रेडियम आर्ट त्यांच्याकडे आलो आहे. तर चला बघूया. नंबर प्रिंटला गेले आता बघू शकता. इथे ब्लॅक भाऊ मेजर टेप घेत आहेत आता बघू शकता तुम्ही. ते आपण हा मारणार आहे. इथे ब्लॅक भाऊ मेजर टेप घेत आहेत आता बघू शकता तुम्ही. ते आपण हा मारणार आहे. मंडळी द भाऊ आता आपले बघा रेडियम लावतात ब्लॅक, बघू शकता तुम्ही. ठीक इकडे आपला नंबर पण कट झाला म्हणजे बघू शकता. आणि इकडे ब्लॅक प्रिंटचं काम चालू आहे, भाऊ आपले लावतात ब्लॅक प्रिंट. रेडियमचं काम चालू आहे मानपाडा रोडला. म्हटलं काहीतरी नाश्ता पिवा, इथे वडापाव आहे, वडापाव खाऊया मस्तपैकी. चला तर मंडळी असं आहे फायनल लुक. याच्यावरती नाव येणार आहे श्री स्वयंभू प्रसन्न. आतमधून असं दिसतंय बघू शकता, असा व्ह्यू दिसणार आहे आतमधून. फायनली इथे नंबर बसवायचं काम चालू आहे बघू शकता. भाऊ आपले नंबर बसवत आहेत. आपला नंबर आला M H zero five F W three seven one five. हा एक मिनिट.
हा बघा final look M H zero five F W three seven one five. कसा वाटला नंबर मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. आर टी ओच्या हिशोबाने. मंडळी फायनल लुक असा आहे. इथे खाली नाव येणार राजेंचं, गणपती बाप्पा इथे आणि इथे बघू शकता. मंडळी फायनली आपली गाडी रेडी झाली आहे तुमच्या सेवेमध्ये रुजू होण्यासाठी. नंबर पण आपल्या गाडीचा आला आहे, फक्त नंबर प्लेट यायची, नंबर पण प्रिंट करून झाले. बघू शकता आज मी काय काय रेडियम केले. तर सर्वप्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे प्रिंट करून घेतल्यानंतर श्री स्वयंभू प्रसन्न, तर इकडे गणपतीचा छोटा फो फोटो प्रिंट केला आहे. इकडे काहीच नाही केलं आहे मंडळी, इकडे आतमध्ये काहीच नाही. हे फायबर असल्यामुळे याच्यामुळे रेडियम चिपकत नाही. आणि इथून ही ब्लॅक पेटी बॅ ब्लॅक प्रिंट केली. आणि इकडे आपण आपलं नाव टाकले चॅनलचं, बघू शकता तुम्ही. Akshay Vanjare vlog corporaterikshawala. तुम्हाला जर कुठे गा डोंबिवलीवरून जायचं असेल तर बुकिंग तुम्ही करू शकता. Nine seven triple two four five seven number आहे माझा. आणि जर माझ्या गाडीचा प्रवास तुम्हाला आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा. मीटरप्रमाणे पैसे देणे, हा इथे नंबर प्रिंट केला, इथे डाव्या बाजूने उतरणे हे पण प्रिंट केलं. आणि मागे आपण इकडे नाव टाकले मंडळी, बघू शकता तुम्ही. म्हणून तुम्हाला कुठेही गाडीत दिसली तर नक्की मला आवाज द्या मंडळी, नक्की आवाज द्या. आणि तुम्हाला डोंबिवलीवरून कुठेही जायचं असेल, डोंबिवली कल्याण म्हणा, ठाणे म्हणा, उल्हासनगर म्हणा, अंबरनाथ, बदलापूर, घाटकोपर, मुलुंड, विक्रोळी, कुठेही जायचं असेल तर नक्की मला बुकिंग करा. बुकिंगसाठी मी नंबर पण दिला आणि तुम्ही डी एम पण करू शकता, डी एम पण करू शकता. आणि असा असणार आहे आतमधून मंडळी लोक, बघू शकता.
तर मंडळी, कसं वाटलं रेडियमचं काम मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कुठेही डोंबिवलीमधून जायचं असेल, कुठेही बाहेर, कल्याण म्हणा, ठाणे म्हणा, अंबरनाथ, बदलापूर, विक्रोळी, घाटकोपर, मुलुंड जायचं असेल तर नक्की मला डी एम करू शकता, व्हॉट्सअपवर हाय करू शकता, माझा नंबर पण दिला त्यावर कॉल पण करू शकता. आणि मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.